Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की पुढे आहे घटस्थापना. 3 तारखेला घटस्थापना चालू होणार आहे, म्हणजे नवरात्र सुरू होणार आहे. तर त्यासाठी महिलांनी काही नियम पाळायचे आहेत. तर काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्याकडून नकळत होऊन जातात, पण काही गोष्टी तुम्ही ज्या आहेत त्याबद्दल थोडं लक्ष ठेवायचं आहे आणि त्या चुका करायच्या नाहीत. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सध्या माझ्याकडे जी घटस्थापनेविषयी, नवरात्रीविषयी काही माहिती आहे ती मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगत आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक पहिला नियम आहे की तुम्हाला नवरात्रीमध्ये, आता नवरात्रामध्ये तर खूप जणांचे उपवासच असतात, 9 दिवसाचे उपवास असतात. तर म्हणजे कोणी कोणी उठता बसता धरतं, कोणी कोणी पूर्ण 9 दिवस उपवास करत असतं. त्याच्यामुळे त्यांचं तर काही समजा घेणं देणं नाही ह्यासोबत. म्हणजे कांदा लसूण वर्ज्य, कांदा लसूण खायचा नाही. तर जे समजा उठता बसता धरत असतील तर त्यांनीसुद्धा कांदा लसूण खायचा नाही. आणि समजा नसेलच कंट्रोल होत तर खाऊ शकतात, पण खरं म्हणायला गेलं तर नवरात्रीमध्ये कांदा लसूण खायचं नसतं. म्हणजे त्याच्या मागे असं कारण असतं की ते तामसिक पदार्थ असतात आणि आपण जर पूजा करायला बसलो तर आपल्याला झोप येत असते. त्याच्यामुळे कांदा लसूण हे वर्ज्य करायचं जेव्हा तुम्ही पूजा करणार, म्हणजे नवरात्रीमध्ये. आणि जे उपवास करत असणार 9 दिवस पूर्ण, त्यांचं तर काही समजा संबंधच येत नाही त्या गोष्टीसोबत. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुमच्या घरी नवरात्रामध्ये नाही, असंही कोणी जरी आलं, पण नवरात्रामध्ये विशेष महत्त्व की कोणी जर बाई आली किंवा वृद्ध महिला आली किंवा लहान मुलगी आली तर त्यांना असंच पाठवू नका. त्यांना काहीतरी चहा पाणी, त्याच्यानंतर दूध असं तुम्ही त्यांना द्या. कारण काय सांगता येतं की समजा नवरात्रामध्ये तुमच्या घरात घटं बसलेले असतात, म्हणजे सूक्ष्म स्वरूपात देवी तुमच्या घरात आलेली असते. एखाद्या वेळेस देवीच एखाद्याचं रूप घेऊन तुमच्या घरी येऊ शकते. म्हणून कोणालाच निर्मुखी पाठवू नका. कोणीही येऊ, घरात बोलवून पाणी वगैरे देऊन, चहा पाणी, त्याच्यानंतर नाहीतर दूध द्या आणि कुंकू हळद करून त्यांना पाठवा, पण असंच त्यांना पाठवू नका. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे की वाईट बोलू नका, निंदा करू नका. नाहीतर तुम्ही कितीही सेवा केली आणि तुम्ही कोणाविषयी निंदाच करताय तर या गोष्टीला महत्त्व नाही. कारण शास्त्रामध्ये सांगितलेलं गेलेलं आहे की कोणाचीही निंदा करायची नाही. आत्ताच नाही, नवरात्रीमध्येच सांगत नाही आहे मी, पूर्ण आपलं आयुष्यभरासाठी ही गोष्ट सांगते मी तुम्हाला की कधीही कोणाची निंदा करायची नाही, कारण ही खूप चुकीची गोष्ट असते. तुम्ही कितीही पूजा पाठ करा, पण तुम्ही जर कोणाविषयी चांगलं बोलू शकत नसणार तर वाईटही बोलू नका.
तर त्याच्यानंतर पुढचा नियम आहे की तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, कारण तुमच्या घरात साक्षात देवी आलेली असते. म्हणून निदान नवरात्रीमध्ये पूर्ण दिवस तरी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की घरात जर तुम्हाला मुलगी असेल तर म्हणजे तसं कोणी देतच नाही, उलट आपण मुलांचं उष्ट खात असतो उरलेलं, पण आपण आपलं देत नाही कोणाला. पण समजा चुकून जर एखाद्या वेळेस झालंच तर तुम्ही तुमच्या मुलीला चुकूनही उष्ट खायला देऊ नका. म्हणजे तुमचं एखाद्या वेळेस समजा तुम्ही जेवतायत आणि राहिलंच थोडंफार तर घे खाऊन, आपण एखाद्या वेळेस म्हणजे चुकून निघत असेल तर ते नवरात्रीमध्ये तरी तसं करू नका. म्हणजे नवरात्रामध्येच नाही, तसं बघायला गेलं तर जे कुमारिका असतात त्यांना ते देवी स्वरूपच असतं, म्हणून त्यांना कधीच नाही द्यायला पाहिजे. पण समजा नवरात्रीमध्ये तरी विशेष या गोष्टीचं लक्ष ठेवा. त्याच्यानंतर पुढचं आहे की घरामध्ये भांडणं होणार नाही याची काळजी घ्या, कारण कसं आहे आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये देवी आलेली असते आणि जेवढं होईल तेवढं शांतता ठेवण्याचं, म्हणजे कसं असतं ना की समोरचा माणूस बोलला जरी तरी आपण शांत बसून जायचं, हा एक विचार करायचा की नाही आपल्या घरामध्ये देवी आई आलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला शांत राहायचं आहे. म्हणून घरात थोडंफार काही वाद झाला जरी तरी तुम्ही तिकडे दुर्लक्ष करा, म्हणजे जेणेकरून घरात शांतता होईल. त्याच्यानंतर जोरात जोरात गाणे लावायचे नाही घरामध्ये, परत टीव्हीचा आवाज जास्त मोठा ठेवायचा नाही, कारण कसं आहे देवी आई तुमच्या घरी आलेली असते, तिला कोणत्या प्रकारचे म्हणजे त्रास होणार नाही हे काळजी तुम्ही घ्यायची आहे. कारण शेवटी तुम्ही घट बसवताय, देवी सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे घटामध्ये, म्हणून या सगळ्या गोष्टींकडे लक्ष असू द्या आणि ह्या चुका करू नका. तर थोड्याच दिवसात घटस्थापना होणार आहे आणि देवी आई आपल्या घरी येणार आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.